Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै रोजी असून या सोहळ्यात वारकऱ्यांसाठी चंद्रभागा स्नान फार पवित्र मानले जाते. यात्रा कालावधीत चंद्रभागा स्नानासाठी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होते. सद्यस्थितीत भीमा नदीपात्रात उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. वारकरी भाविकांच्या सुरक्षेसाठी चंद्रभागा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग किती प्रमाणात आल्यानंतर वाळवंट किती प्रमाणात शिल्लक राहील या पूरजन्य परिस्थितीचा आराखडा तयार करून त्वरित सादर करावा, अशा सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या अनुषंगाने श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास पंढरपूर येथे बैठक घेण्यात आली. यावेळी विभागीय आयुक्त पुलकुंडवार म्हणाले, चंद्रभागा नदीची वाढती पाणी पातळी लक्षात घेऊन वारकरी भाविकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात. वारकरी भाविकांना तसेच दिंड्यांना वाहतुकीचा कोणताही त्रास होऊ नये यासाठी पालखी मार्गावरील व शहरातील अतिक्रमणे तात्काळ काढावीत. पालखी मार्ग आणि शहरातील अधिकृत होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, तसेच अनधिकृत होर्डिंग्सवर तात्काळ कारवाई करून पुन्हा ते होर्डिंग्ज लागणार नाहीत याची दक्षता घ्यावी. होर्डिंगमुळे कोणताही अनुचित घटना घडल्यास संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. वारीमध्ये येणाऱ्या महिला भाविकांसाठी स्नानगृहांची संख्या वाढवण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत गर्दी व्यवस्थापन, चंद्रभागा नदीपात्रातून होडीतून होणारी जलप्रवासी वाहतूक आदींबाबत आवश्यक ते नियोजन करा करण्यात आले असून होडी चालकांना आणि मालकांना होडीत जलप्रवासी आणि वाहतुकीसाठी एकूण एक हजार पन्नास लाईफ जॅकेटची उपलब्धता करण्यात येणार असल्याचेही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले. वारीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेमार्फत करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम.